ठिकाणी कापोली बौद्धवाडी यांच्या विद्यमाने आज आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला होता आणि या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमामध्ये आमचे गावचे सरपंच आदरणीय शौकतभाई महाते, संजय तांबुटकर प्रतिनिधी आणि माजी सरपंच सन्माननीय दत्ताराम जाधव अशी म्हणजे आणि बरीचशी आमची गावची मंडळी, लहान थोर मंडळी, आमचे महिला मंडळ, तरुण मंडळ हे या ठिकाणी आज आले.
पुन्हा जायचं इकडं.
वृक्षारोपणाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे आणि ते महत्त्व या गावातील सगळ्याच आबालवृद्धांनी ओळखलं. जरी आपल्या गावामध्ये वृक्ष असतील तरी आम्ही आज या ठिकाणी वड, पिंपळ, गुलमोहर अशी प्रमुख झाडं या ठिकाणी आम्ही लावलेली आहेत आणि संपूर्ण भारताला आम्ही हा स- संदेश देतोय की आपण प्रत्येकाने एक झाड आपल्या पूर्वजांच्या नावाने लावावं, जेणेकरून आपल्याला मुबलक प्राणवायू मिळेल आणि या प्राणवायू जर मुबलक जर मिळाला तर आपण जास्तीत जास्त आपलं आयुष्य जगू शकू.
हा, उभं राहा.
आज या ठिकाणी आम्ही दीडशे झाडं आपल्या वा- गावामध्ये लावलेली आहेत आणि या संपूर्ण गा- दीडशे झाडांचं श्रेय आम्ही आमच्या गावातील सगळ्याच अ, कार्यकर्त्यांना देतो. अशाच पद्धतीने वारंवार प्रत्येक वर्षी अ, वृक्षारोपणाचा कार्यक्रम होईल असे मी आश्वासन देतो आणि आपण सगळ्यांनी या ठिकाणी मदत केलीत, आलात, अ, व्यवस्थित हा कार्यक्रम पार पडला, त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो, आपले आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.